खरं म्हटलं तर तमाम हिंदू संघटनांची असलेली मातृसंघटना त्यांच्या अखिल भारतीय संपर्क प्रमुखांनी हिंदू संघटनांची काय कल्पना असावी ते अतिशय स्पष्ट केलेलं आहे. हा विषय इरिलेव्हंट आहे. तरी आमचं मत असं आहे की महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर असू नये, याच्या पलीकडे काही दुसरं उत्तर नाही.
हटवली तर त्याच्यामुळे इतिहास पुसला जाऊ शकतो, इतिहास मिटवला जाऊ शकतो, असं काहींचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ती कबर राहावी असं पण काहींचं म्हणणं आहे. याच्यावर तुमचं काय स्पष्ट?
एक भूमिका सर्व हिंदू संघटनांनी घेतलेली आहे, त्याचं उत्तर हे सर्व हिंदू संघटनांच्या मातृसंघटनेच्या प्रमुखांनी दिलेलं आहे की हा विषयच आजच्या काळासाठी इरिलेव्हंट आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
काही विषय भरकटवण्यासाठी हा मुद्दा पुढे आणला गेलाय असं देखील म्हटलं जातंय, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
असं नाही वाटत आम्हाला.
कशावर ना?
हे ज्याचं त्याचं परसेप्शन आहे. जसं काही लोकांना वाटतं म्हणून हा मुद्दा पुढे आणलाय, तसं आम्हाला वाटतं असं नाही आहे.
महागाई, बेरोजगारी याच्यावर असं तुम्हाला बोलावं असं वाटत नाही का? जे काय बोलतायत लोक राजकीय नेते, त्यावर तुमचं काय? महागाई, बेरोजगारी कमी झाली, वाढली, काय वाटतं तुम्हाला?
पतित पावन संघटना ही हिंदू समाजाच्या हितासाठी काम करणारी संघटना आहे, देशभक्तांच्या हितासाठी काम करणारी संघटना आहे. येथील सर्व लोकांना उत्तम प्रकारे त्यांचं जीवन जगता यावं असंच आमचं मत आहे. परंतु दैनंदिन राजकीय विषयांमध्ये आम्ही नसतो, त्यामुळे याच्यावरती मला काही म्हणायचं नाही.
नाही, पण एखादा मुद्दा ज्या प्रकारे तुम्ही धरून ठेवता तोच हिंदू समाजातील व्यक्तीला दैनंदिन जीवन चांगलं जगता आलं पाहिजे, त्या दृष्टीने रोजगार देखील मिळाला पाहिजे. रोजगार मिळाला तरच तो घोषणा देऊ शकतो, मोठ्याने ओरडू शकतो.
हो, आमचं म्हणणं असं आहे ना की जी योजना आहे सर्व मंडळींची की नोकरी देणारं व्हायला पाहिजे, नोकरी घेणारं होऊ नये, या भूमिकेमध्ये आम्ही ठाम आहोत.
औरंगाबाद
नागपूरसारख्या दंगली पुढच्या काळात थोपवल्या जाव्यात या बाबतीत तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के कधीही दंगल झाली नाही पाहिजे.
औरंगाबाद जे दंगल झाली तिथे विश्व हिंदूचे काही संघटनेचे प्रमुख नागपूर नागपूर
मला वाटतं महाराष्ट्राच्या पटलावरती औरंगाबाद हे जिल्ह्याला कुठलं नाव नाहीये, त्यामुळे कशाबद्दल विचारतायत हीच मला प्रश्न आहे.
नागपूर नागपूर नागपूर
नाही नाही, तुम्ही कबरी विषय बोललात,
नागपूर दंगली संदर्भातला.
नाही नाही
कुठल्याही जिल्ह्याचं नाव औरंगाबाद नाहीये.
Sambhajinagar.
सर, समजा औरंगजेबाची कबर जर राहिली तर पुढच्या कैकशे पिढ्यांना सांगता येईल की आपल्या राजावर तो मात करू शकला नाही.
हा,
नेमकी कबरच का उद्ध्वस्त करावीशी वाटते? कारण की तो इतिहास देखील पुढच्या पिढीला माहिती पडला पाहिजे की आपल्या राजावर मात करू शकला नाही.
मला वाटतं सगळे पत्रकार बंधू भगिनी अतिशय हुशार आहेत. इकडून तिकडून कसंही बॉलिंग केलं तरी आमची भूमिका ठाम आहे. जी भूमिका आमच्या मातृसंघटनेने घेतलेली आहे हा विषय इरिलिव्हंट आहे आता. जेव्हा तो रिलिव्हंट असेल तेव्हा उत्तर देऊ.
Okay sir, thank you.
Thank you.